मित्रांनो, महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर असून सुद्धा तो वाटपाला रखडलेला आहे. अद्यापही शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत असताना असे बऱ्याच दिवसापासून सांगण्यात येत होते की आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमची कर्जमाफी करू, पीक विमा वाटप करू, असे मोठमोठे आश्वासन दिले असताना रखडलेला पीक विमा अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झालेला नाही. के वाय सीच्या प्रोसेस वगैरे चालू जरी झालेल्या असतील काही जिल्ह्यामध्ये, तरीसुद्धा काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्यापही के वाय सीच्या लिस्ट वगैरे काहीही आदेश वगैरे काहीही देण्यात आलेले नाहीत. काही जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत हा पीक विमा वाटपाला आदेश देण्यात आलेले आहेत, परंतु अद्यापही कृषी सहाय्यकांच्या मार्फत के वाय सी लिस्ट जी आलेली आहे, यादी आलेली आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला म्हणा किंवा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पीक विम्याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत, जे म्हणजे दोन हजार वीस आणि एकवीसचा पीक विमा जो रखडलेला होता त्याविषयीचे सविस्तर माहिती घेणार आहोत, ज्याच्यामध्ये या पीक विम्याची तारीख फिक्स झालेली आहे, त्याचबरोबर कोणते जिल्हे यासाठी पात्र ठरवण्यात आलेले होते, कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम ही वितरित होणार होती, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जवळपास दोन हजार वीस आणि एकवीसमध्ये रखडलेला महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यातील आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा पीक विमा हा रखडलेला होता. तर ज-, झालं कसं होतं, एक कंपनी आहे, तिचं नाव आहे Bajaj Allianz. Bajaj Allianz insurance या कंपनीमार्फत शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आलेली होती. झालं कसं होतं, तर बजाज अलायन्स कंपनीमार्फत असं सांगण्यात आलेलं होतं की आम्ही आता उर्वरित शेतकऱ्यांना किंवा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा हा वाटप करू शकणार नाही. कंपनीला एक रिझनच भेटलं होतं. त्यात सरकारतर्फे सुद्धा अध्यादेश काढण्यात आलेले होते. मग सरकारने नियम व अटी बदलल्या आणि नंतर शेतकऱ्यांनी सुद्धा या पीक विम्याची आस सोडून दिली होती. दोन हजार वीस आणि एकवीसच्या पीक विम्याला शेतकरी जवळपास विसरूनच गेलेले होते. परंतु आता सध्या शासनामार्फत परत एकदा नवीन माग आदेश देखील काढण्यात आलेले आहेत आणि मागण्या देखील करण्यात आलेल्या आहेत. बजाज अलायन्स कंपनीला त्यांचे रेकॉर्ड मागण्यात आलेले आहेत आणि कसं काय म्हणजे कोणत्या आधारभूत याच्यावर तुम्ही पीक विमा वाटप केला नाही ही देखील त्यांना रिझन विचारलं गेलेलं आहे. तर मित्रांनो, बघायचं झालं तर बजाज अलायन्स कंपनीने जे पीक विम्या संदर्भात नियम अटी बदललेल्या होत्या, ते नियम अटी बदलल्यानंतर बजाज अलायन्स कंपनीला वाटलं की बाबा आपल्याला आता मार्ग मोकळा झाला, आपण शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करायचा नाही, असं एक रिझन भेटलं आणि मग शेतकऱ्यांना प्रतीक्षाच करावी लागली. तर मित्रांनो, जवळपास दोन हजार वीस आणि एकवीसला प्रत्येक जिल्ह्यासाठी जवळपास काही जिल्ह्यासाठी दोनशे कोटी, काही जिल्ह्यासाठी अडीचशे कोटी, काही जिल्ह्यासाठी तीनशे कोटी अशी जिल्ह्यानुसार आणि नुकसानानुसार रक्कम, पीक विम्याची रक्कम ही निधी वगैरे हा मंजूर करण्यात आलेला होता. जिल्ह्यानुसार आता अडीचशे, तीनशे, अडीचशे, तीनशे, त्याचबरोबर साडेतीनशे असे जिल्ह्यानुसार ही रक्कम मंजूर करण्यात आलेली होती. परंतु मित्रांनो बघायचं झालं तर जवळपास पीक विमा मंजूर झाल्यानंतर सुद्धा धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा मिळाला नव्हता, आता धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर या दोन हजार वीस आणि एकवीसच्या पीक विम्यामध्ये हे दोन जिल्हे टॉपला आहेत. त्याचं कारण म्हणजे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता. तर या जिल्ह्यांसाठी ज्या अटी बदलण्यात आल्या होत्या, म्हणजे आता मी अगोदर पण व्हिडिओमध्ये सांगितलं की बाबा या जिल्ह्यांसाठी अटी आणि शर्ती बदलण्यात आलेल्या होत्या. यामध्ये पीक विमा कंपनीला वाटले की आता आम्ही शेतकऱ्यांना पैसे देऊ शकणार नाही, ज्या नियम व अटीमध्ये शेतकरी बसले नाही तर मग त्यांना एक रिझन भेटला, आम्ही यांना पीक विमा वाटप करणार नाही. तर त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान म्हणजे एकंदरीत बघायचं झालं तर शेती पिकाचं सुद्धा शेतकऱ्यांचं मो-, मोठं नुकसान झालेलं होतं आणि त्यात कंपनीने पीक विमा देण्यासाठी नकार दिल्यामुळं इकडे त्या पैशांचं सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं पीक विम्या बाबतीत बाबतीत सुद्धा. तर मग आता कोर्टाने परत एकदा अध्यादेश काढला आणि कंपनीला आदेश दे की एक बाबा रखडलेला पीक विमा लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करा आणि आम्हाला रिझन द्या की तुम्ही हा पीक विमा आजपर्यंत का खोळंबून ठेवलेला आहे. जवळपास लॉकडाऊनच्या अगोदरपासून हा पीक विमा रखडलेला दिसत आहे. म्हणजे दोन हजार वीस आणि एकवीसला लॉकडाऊनच्या जवळपास हा पीक विमा वाटपाची मंजुरी देण्यात आली होती आणि त्या टायमिंगमध्ये पीक विमा वाटप देखील करायला पाहिजे होता, कारण की लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये शेतकऱ्यांना पैशाची, पीक विम्याची किंवा या गोष्टींची फार अत्यंत गरज होती. परंतु त्याच टायमिंगमध्ये या कंपनीने सुद्धा धोका दिला आणि शेतकऱ्यांना पीक विमा देण्यापासून नकार दिला. तर आता कोर्टाने आदेश दिलेले आहेत की बाबा तुम्ही दोन हजार वीस आणि एकवीसचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करा. त्याचं रिझन काय आहे, त्याला कारणे वगैरे आम्हाला देऊ नका. तुम्ही डायरेक्टली हे शेतकरी जे पात्र होते त्या शेतकरी पात्र होते त्यांच्या याद्या जारी करा आणि ते आमच्यापर्यंत पोहोचवा आणि त्या ज्या शेतकरी पात्र होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वितरित करा. जिल्ह्यानुसार दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे काय कोटी रुपये होतील ते तुम्ही व्यवस्थितरित्या रखडलेला खोळंबलेला पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करा असं सांगण्यात आलेलं आहे. हे अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. जवळपास दोन हजार चोवीसचा पीक विमा मिळण्याचे चान्सेस आता जवळपास पंच्याण्णव टक्के स म्हणजे सक्सेस झाल्यासारखे झालेले आहेत. बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना के वाय सीच्या याद्या वगैरे देण्यात आलेल्या आहेत. त्यात हा दोन हजार वीस आणि एकवीसचा पीक विमा त्यात भर पडणार आणि शेतकऱ्यांना वाढीव रक्कम मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.